नमस्कार, स्वागत आहे तुमचं Ramas Creative Class मध्ये. आज आपला फ्री बेसिक मेहंदी क्लासचा 26वा दिवस आहे आणि आज आपण खूप खास असं शिकणार आहोत. ते म्हणजे मी तुम्हाला कमळ मेहंदीमध्ये कसं काढायचं ते शिकवणार आहे. म्हणजे जी लोटस ती तुम्ही मेहंदीची डिझाईन पाहिली असणार ना, ते ज्या सोप्या आहेत ना कमळ, तेच मी तुम्हाला शिकवते. त्यासाठी तुम्हाला वहीचा हा कागद घ्यावा लागेल. जर कागद नसेल असा तर प्लेन कागदवरती सुद्धा तुम्ही करू शकता. मैत्रिणींनो, तुम्ही हा व्हिडिओ कुठून पाहता ते कमेंटमध्ये नक्की सांगा आणि जर व्हिडिओ आवडत असेल तर प्लीज लाईक करत जा आणि शेअर करत जा. आपल्याला आता हा जो इथे लाईन आलेल्या आहेत, आपल्याला 4 अशा लाईन घ्यायच्या आहेत. 1, 2, 3 आणि 4, म्हणजे आपल्याला टोटल 3 रेषा इथे ओळ आपल्याला तयार करायच्या आहेत. आणि असं मध्ये एक आपल्याला ही लाईन मारून घ्यायची आहे. आणि ही जी सगळ्यात खालची जी आहे ना, त्यामध्ये आपल्याला सी असा आकार इथे काढायचा आहे. बरोबर मध्ये असा सी आकार आला पाहिजे आणि हे इथे असं जॉईन करून घ्यायचंय. अगोदर पेन्सिलने ट्राय करा आणि त्याच्यानंतरच तुम्ही मेहंदीने करा. जसं मी शिकवते तसंच करा. हे झाल्याच्यानंतर ही जी आहे ना, हे टोक इथे असं आपल्याला करायचं आहे. तर हाताला वळण कसं द्यायचं याचा व्हिडिओ मी तुम्हाला अगोदरच प्रॅक्टिस करून घेतली आहे, त्यामुळे हे येईल. आणि हे आपल्याला असं इथे यस आकार करून हे जॉईन करायचं आहे. अशाच पद्धतीने लगेच इथे करायचं आहे आणि खालूनच आपल्याला घ्यायचंय. खाली एकदम कमी जागा ठेवायची आणि वरती आल्यावर ती जागा जर अशी अशी वाढली पाहिजे. त्यानंतर ही जी दुसरी लाईन आहे ती आपण अशी करायचं आहे आणि हे इथे जॉईन करायचं आहे. इकडचं झालं की तिकडचं, म्हणजे असं केल्यामुळे काय होईल माहितीये का, बरोबर डिझाईन तयार होईल. ह्या बाजूला 3 पाकळ्या आल्या पाहिजे. आता इथे जी पाकळी सरळ वरती नाही घ्यायची, अशी जरा खाली अशी झोपल्यासारखी करायची आहे. अगोदरच्या कसे आपण वरती टेकवलं होतं, हे टेकवायची नाही, जरा खालीच ठेवायचे आहे. इथे आपल्याला एक पान काढायचं आहे, जरा गोल आकार येईल असं पान तुम्हाला काढायचं आहे. आणि याच्या बाजूला सुद्धा असे छोटे छोटे असे हे पान काढायचे आहेत. तर हे एक कमळाचं फूल झालं आहे. तर हे जे कमळाचं फूल आहे ना, हे तुम्ही वेगवेगळ्या दिशेला काढायचं आहे, फक्त असंच नाही काढायचं. म्हणजे आता ही वरती आहे ना, मग ह्या बाजूला तोंड असलं पाहिजे कमळाचं, ह्या बाजूला असलं पाहिजे, खालच्या दिशेला असलं पाहिजे आणि ह्या दिशेला असलं पाहिजे, तिरके असले पाहिजे. वेगवेगळ्या दिशेला छोटे कमळ, मोठे कमळ असे तुम्ही हे काढा. कारण की आपला कोणत्या साईडला आपण हातावरती कोणती डिझाईन कुठल्या प्रकारे घेणार माहिती नाही, त्याच्यामुळे सगळी प्रॅक्टिस तुम्ही करा. आता हे दुसरं कमळाचं डिझाईन दाखवते. तर हे आपण 4 रेषा मारल्यात, म्हणजे 3 आपले हे लाईन तयार होतील. आणि इथे गोल आकार करायचा आहे आणि हे इथे वरती आपल्याला जॉईन करून घ्यायचं आहे. दुसऱ्या रेषेवरून पहिल्या रेषेच्या इथं असं जॉईन करून खाली यस आकार देऊन आपल्याला हे अशा पद्धतीने जॉईन करायचं आहे. तर इथे बघा काय करतो आपण, खालून न घेता जर वरतूनच रेष मारलो ना, तर आपली ही जी रेष आहे ना, बरोबर दोन्ही बाजूला राहणार नाही. म्हणून काय करायचं, खालूनच आपल्याला त्या वरच्या दिशेला जॉईन करायचं, म्हणजे ते व्यवस्थितपणे जॉईंट होईल. अशा पद्धतीने प्रत्येक बाजूला आपल्याला या बाजूला 3 आणि या बाजूला 3 आणि मध्ये 1 असे 7 रेषा म्हणजे 7 पाकळ्या तयार झाल्या पाहिजे. जी शेवटची असणार ती खालच्या दिशेला छोटी असेल. आता वरती पान काढलं ना तर इथे आपल्याला गोल काढायचा आहे, म्हणजे तुम्ही पान पण काढू शकता किंवा गोल पण काढू शकता. आणि खाली असे इथे दांडी अशी आपल्याला करून घ्यायची आहे आणि इथे आपल्याला अशा पद्धतीने लंबाकृती गोल काढायचा आहे. असं तुम्ही काढा किंवा पान काढलं तरीही चालेल. आणि याला सुद्धा सांगितल्या पद्धतीने छोटे मोठे वेगवेगळ्या दिशेला तोंड करून असं पाहिजे. आता ही प्रॅक्टिस तुमची झाली की तुम्हाला करायला आलं व्यवस्थित कमळ की मग प्लेन पेपर घ्या आणि तिथे एक अशी उभी रेष मारून घ्या. त्यानंतर एक छोटी रेष, त्याच्या खाली जरा मोठी रेष, हे जे गॅप आहे ना सगळा गॅप सेम पाहिजे. तर अशा 4 रेषा मारायच्या म्हणजे 3 आपल्या ओळी तयार होतील. इथे आपल्याला अर्धा गोलाकार किंवा सी आकार असा करायचा आहे आणि हे इथे वरती आपल्याला जॉईंट करून घ्यायचं आहे, म्हणजे आपल्या कमळच्या मधली जी पाकळी आहे ना ती तयार होईल. त्यानंतर हे असं जॉईन करायचं आहे आणि खालून आपल्याला थोडंसं अंतर ठेवून यस आकार करून इथे जॉईन करायचं आहे. दोन्ही बाजूला असंच करायचं आहे. खालच्या दिशेने घ्यायचं म्हणजे आपला जो कमळ आहे परफेक्ट त्याला आकार येईल. अशा पद्धतीने करा. याचे मी शॉर्ट सुद्धा टाकणार आहे, म्हणजे तुम्हाला हे व्यवस्थितपणे पुन्हा कळेल आणि तुमची प्रॅक्टिस होईल. याची तुम्ही जास्तीत जास्त प्रॅक्टिस करा. आता इथे मी गोल आकार दिलेला आहे. इथे तुम्ही अशा पद्धतीने पानं काढू शकता किंवा लंबाकृती गोल आकार सुद्धा देऊ शकता, कोणत्याही प्रकारे चालेल. हे झाल्याच्या नंतर काय करायचंय, आपण आता मेहंदीने कसं काढायचं ते पाहूया. त्यासाठी काय करायचंय, सांगितल्या पद्धतीनेच करायचं आहे. प्रॅक्टिस करताना अशा रेषा मारून घ्यायच्या आहेत, जशी आपण प्रॅक्टिस केली होती तशा ह्या रेषा मारून घ्या. 4 रेषा मारायच्या आहेत जेणेकरून आपल्या 3 ओळी तयार होतील. आणि मध्ये बरोबर मध्ये एक आपल्याला रेष मारून घ्यायची, उभी रेष, एकदम स्पष्ट असं हलकंच असं मारायचंय. सगळ्यात खालची जी ओळ आहे तिथे सी आकार किंवा अर्धा गोलाकार असं आपल्याला हे करायचं आहे. त्यानंतर हे इथे वरती जॉईन करायचं आणि हे असं इथे जॉईन करायचं आहे. मधली ही आपली कमळाची मधली पाकळी. त्यानंतर इथे असा आकार देऊन याला एस आकार द्यायचा आहे. तिकडची एक पाकळी काढली की लगेच इकडची एक पाकळी काढायला घ्यायची, म्हणजे सगळ्या ज्या पाकळ्या आहेत ना त्या सेम आपल्या होतील. त्यानंतर दुसरी जी पाकळी आहे ती इथून आपल्याला इथे असं जॉईन करायचे आणि ही एस आकार तिथे असा द्यायचा. भरपूर सारे अशा आहेत की आपल्याला एस जे आकार आहेत ना तेच भरपूर आपल्याला लागतात. त्यानंतर छोटी पाकळी, याचे सुद्धा वेगवेगळे आकार होतात, आपण ते नंतर शिकणार, पण जे सोपं आहे ते अगोदर पहा. मग खाली गोल आकार दिलेला आहे आणि ह्या त्याची दांडी काढलेली आहे. आता इथे तुम्ही पानाचा आकार देऊ शकता किंवा अशा पद्धतीने करू शकता किंवा नाही केलं तरीही चालेल. तिन्ही प्रकारे आपले हे कमळ होतात. तर अशा पद्धतीने नंतर एकदा तुमची प्रॅक्टिस झाली की मग रेषा मारायची गरज नाही, डायरेक्ट तुम्ही अशा पद्धतीने काढा. पहा हे सुद्धा एक कमळ होतं, मध्ये मी थोडीशी लाईन दिलेली आहे. दोन्ही साईडच्या लाईन मध्ये देऊ शकता किंवा एकाच साईडची देऊ शकता, कसंही चालेल किंवा नाही दिलं तरीही चालेल. तर अशा पद्धतीने आपण 3 इथे काढून घेतलेले आहेत आणि मग इथे सुद्धा 3 काढून घ्यायचे आहेत आणि आपल्याला कमळाचा आकार पूर्ण करून घ्यायचा आहे. इथे गोल आकार दिलेला आहे आणि त्याला दांडी काढून घ्यायची आहे. इथे तुम्ही पान देऊ शकता किंवा नाही देऊ शकत. त्यानंतर तुम्हाला हे अशाच प्रॅक्टिस पूर्ण करायची आहे, म्हणजे रेष न मारता तुमची ही प्रॅक्टिस झाली पाहिजे. सगळ्या दिशेने तुम्ही प्रॅक्टिस करा आणि जर तुम्हाला काही प्रश्न असतील तर ते सुद्धा तुम्ही मला विचारा. आता हे जे कमळ आहे हे आपण मेहंदीमध्ये हातावरती कसं काढायचं ते सुद्धा पाहणार आहोत, पण याची तुमची प्रॅक्टिस झाली असेल तर मग ते तुम्हाला इझी होईल. आता सणवार येत आहेत म्हणून मग म्हटलं चला तुम्हाला कमळाचा आपण शिकूया, म्हणजे तुम्ही छान छान अशा डिझाईन तयार कराल. तर बहुतेक करून असं गोल जे असतो ना आणि दांडी ते खूप सध्या चालू आहे, तर त्याची प्रॅक्टिस पण तुम्ही जास्त करा. तर अशा पद्धतीने हा आपला कमळ आपण काढलेला आहे. पुन्हा एक काढून तुम्हाला दाखवते. व्हिडिओ तुम्ही पूर्ण पाहत जा जेणेकरून तुम्हाला ते व्यवस्थित कळेल. आता इथे वरती आपण पानाचा आकार दिलेला नाहीये, पाकळीला असं बघा प्लेन आकार दिलाय. दोन्ही साईडला आपण प्लेन आकार देऊ शकतो किंवा तुम्ही प्लेन आकार न देता जसे अगोदर मी तुम्हाला शिकवले कमळ तसे आकार सुद्धा देऊ शकता. म्हणजे वेगवेगळ्या प्रकारे तुम्ही पाकळ्या बनवू शकता. आता इथे एक पाकळी अशी केली आणि एका साईडला तशी नका करू, मी तुम्हाला फक्त दाखवण्यासाठी हे केले की असा सुद्धा आकार एक असतो. त्यानंतर खाली आपल्याला इथे पानाचा आकार द्यायचा आहे आणि इथे दोन छोटे पान काढायचे आहेत. आता काय करायचं, ही सर्व प्रॅक्टिस झाली ना की इथे तुम्हाला ना बॉर्डर सुद्धा द्यायचे आहेत. जेवढे तुम्ही प्रॅक्टिस केली असेल ना त्या सगळ्यांमध्ये तुम्हाला बॉर्डर देणं खूप गरजेचं आहे. तर पहा मी तुम्हाला इथे बॉर्डर देऊन दाखवते. अशा पद्धतीने जराशी जाड अशी मेहंदीची रेष इथे मारायची, म्हणजे ही आपली बॉर्डर तयार होईल. जेवढे तुम्ही ट्राय केलेत ना, प्रॅक्टिस केले, तर सगळ्यांना अशा पद्धतीने तुम्ही बॉर्डर सुद्धा द्या.
आणि अशा पद्धतीने आपला कमळ तयार आहे. काय करायचं तुम्हाला, वहीच्या पानावरती अगोदर तुम्हाला प्रॅक्टिस करायची आहे, त्यानंतर प्लेन पेपरवरती प्रॅक्टिस करायची आहे. आणि मेहंदीने तुम्ही ज्या ज्या प्रॅक्टिस केलेली आहेत ना कमळ, त्या प्रत्येक कमळावर मेहंदीने तुम्हाला त्याच्यावरती मेहंदीने काढायचं आहे त्या कमळावरती. व्हिडिओ कसा वाटला कमेंटमध्ये नक्की सांगा, आवडल्यास लाईक करा आणि शेअर करा.